नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता 9वीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण 4 डिसेंबर 2024 रोजी राष्ट्रीय संपादनिक सर्वेक्षण NAS परख परीक्षा संपादनिक या संदर्भात जी चाचणीची परीक्षा आपली घेतली जाणार आहे त्या परीक्षेसंदर्भात काही सराव प्रश्न आपण या ठिकाणी सोडवणार आहोत. हे सराव प्रश्न आपण सोडवल्यानंतर आपल्याला ही चाचणी अतिशय उत्तमरित्या सोडवायला मदत होणार आहे. म्हणून इयत्ता 9वीच्या सर्व विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत लक्षपूर्वक पाहावा आणि या ठिकाणी दिलेल्या प्रश्नांचा सराव करावा. त्यामुळे 4 डिसेंबर 2024 रोजी होणारी जी काही संपादनिक चाचणी आहे NASच्या मार्फत घेतली जाणारी, त्या चाचणीमध्ये आपल्याला जास्तीत जास्त मार्क्स हे मिळतील. बघा, त्यासाठी विचारलेला पहिला उतारा, खालील उतारा काळजीपूर्वक वाचा आणि विचारलेल्या प्रश्नांच्या उत्तराला योग्य पर्याय निवडा. बघा, या ठिकाणी 8वीच्या अभ्यासक्रमावर आधारित ही राष्ट्रीय संपादनिक सर्वेक्षण चाचणी आहे NASची. त्यामध्ये आपल्याला 8वीच्या पाठ्यपुस्तकातला हा एक उतारा दिलेला आहे विवेकानंदांच्या पाठावर आधारित आणि त्यावर आधारित प्रश्न बघा. स्वामीजींना कोणता विचार अपेक्षित आहे? त्याचे 4 पर्याय आहेत, त्यापैकी अचूक पर्याय आपल्याला निवडायचा आहे. बघा, त्याचं उत्तर शोधू आपण. सकारात्मक. बघा, शेवटून दुसऱ्या ओळीमध्ये त्याचं उत्तर आहे. दुसरा आहे, आपला मार्ग चुकला आहे हे कसे ओळखावे? ध्येय, समस्या वाढल्यावर. चौथं, त्यानंतर पुढचं, कोणते लोक मृत्यूची वाट पाहतात? बघा, याचे उत्तर याच ठिकाणी दिसतील, भॅड लोक. कोणती लक्षणे जिवंतपणाची नाहीत असे स्वामीजी म्हणतात? गती, भॅड, वाढ, ध्येय. उतारा जर तुम्ही काळजीपूर्वक वाचला तर या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला सहज येतील. अतिशय सोपी उत्तरं आहेत.
त्यानंतर पुढचा प्रश्न, देशहितासाठी काय केले जाऊ शकते? चांगले कृत्य. दुसरा उतारा सरावासाठी. त्याच्यातला पहिला प्रश्न अण्णांच्या पाठावर आधारित, शिक्षणाचे महत्त्व कोणाला कळले होते? दुसरं, समाजातील अज्ञान व अंधश्रद्धा दूर करण्यासाठी कोणती गरज आहे? 3. अण्णांच्या शाळा महाविद्यालयातून कोण घडले? शिक्षकांना या शब्दाचे सामान्य रूप कोणते ते ओळखा. शिक्षकांना या शब्दाचे शिक्षका पहिलं अ. तुमचे आयुष्य कोणत्या गोष्टीने सफल होईल? शिक्षणाने. उतारा क्रमांक 3, वक्तशीरपणा या घटकावर आधारित हा उतारा आहे. त्याच्यावर आधारित पहिला प्रश्न, जीवनात कोणत्या गोष्टींची अधिक गरज आहे? 2. निसर्गाचे सौंदर्य अधिक खुलून कधी दिसते? 3. जगात सर्वात जास्त महत्त्वाचे काय आहे? 4. यशस्वी होण्यासाठी कोणत्या गोष्टीची आवश्यकता आहे? 5. विषय ज्ञान अधिक मजबूत होण्यासाठी कशाची गरज आहे? पुढचा उतारा डॉक्टर ईश्वर पाटील यांच्यावर आधारित. स्वमग्न विद्यार्थ्यांना कोणती जाणीव व्हावी? दुसरं, बदलत्या युगात महत्त्वाचे दस्तऐवज कोठे ठेवावेत? 3. मुले असंस्कारक्षम होण्यास काय कारण असावे? 4. कोणती माहिती जास्त लोकांना देणे आवश्यक आहे? 5. मोबाईल या शब्दास पारिभाषिक शब्द कोणता? फोन. पुढचा उतारा, त्यावर आधारित प्रश्न, अचूक उत्तराच्या पर्याय आपल्याला निवडायचा आहे, त्याला गोल करायचं आहे. माणसास परिभ्रमण चक्रातून वाचवण्यासाठी कोणत्या उपायांची गरज असते? 2. मार्गदर्शनाची गरज कोणास अधिक आहे? 3. नव्या विचारांचा तरुण घडण्यासाठी कोणती आवश्यकता आहे? 4. तरुणांच्या जडणघडणीत कोणती आवश्यकता आहे? 5. आवर्तन या शब्दाचा तुम्हास समजलेला अर्थ सांगा.
सहावा उतारा, त्यावर आधारित प्रश्न, मानवाचे जीवन कधी भरून निघते? दुसरं, वरील उतारात कोणत्या गोष्टीचा उल्लेख आहे? कुंचला या शब्दास पर्यायी शब्द शोधा. ब्रश. कलेसाठी कोणत्या गोष्टीची गरज आहे? 5. साक्षर निरक्षरतेचा संबंध कशाशी येत नाही? पुढचा उतारा, त्यावर आधारित प्रश्न, पाण्याची वानवा अधिक कोठे जाणवते? 2. मातीच्या मडक्याप्रमाणे कोणास आकार दिला जातो? 3. दगडातूनही प्रेम मिळवण्याची शक्ती कोणात आहे? 4. भूतदया म्हणजे काय? आणि 5. कृष्णपटल या शब्दाचा पर्याय. पुढचा उतारा, त्यावर आधारित प्रश्न, माणूस घडण्यास कोणत्या गोष्टीची गरज आहे? 2. मानवास समाधान कधी मिळू शकते? 3. यश मिळवण्याची शक्ती कशात आहे? 4. माणूस बनण्यासाठी कशाची आवश्यकता आहे? 5. जीवनात येणारी परिस्थिती कोणावर अवलंबून आहे? पुढचा उतारा. 1. त्यावर आधारित प्रश्न, तासिकेदरम्यान पुढीलपैकी कोणती कृती घडली नाही? दुसरं, शिक्षिकेने वेगळा प्रकल्प सांगितल्यावर मुलींना कसे वाटले? 3. सगळेजणी डोके चालवायला लागल्या म्हणजे? 4. टाकाऊतून टिकाऊ बनवणे म्हणजे काय करणे? आणि 5. गणेश विसर्जनासाठी समुद्रकिनाऱ्यावर आलेल्या भाविकांनी हार, तुरे, फुले कोठे टाकायला हवी? 10वा उतारा, त्याच्यावर आधारित प्रश्न, स्वकेंद्री प्रवृत्ती म्हणजे काय? 2. समाजदर्शन या लेखाचे पुढीलपैकी कोणते वैशिष्ट्य नाही? 3. आसाराम लोमटे यांच्या लेखाचं वैशिष्ट्य कोणते? 4. आसाराम लोमटे यांच्या आलोक कथासंग्रहास कोणता पुरस्कार मिळाला? आणि 5. खरा इतिहास यामुळे बंगाली कथेचे सार काय? पुढचा उतारा, कोणती कल्पना पूर्वजांनी केली नसेल? 2. मानवाने जीवन सुखी समाधानी कशामुळे झाले? 3. मानवाने कोणती गोष्ट लक्षात ठेवावी? 4. वैज्ञानिक संशोधनामुळे काय फायदा झाला? आणि 5. उपेक्षित या शब्दास समानार्थी शब्द कोणता? 12वा उतारा, उतार्यात पुढीलपैकी कोणता प्रवाह प्रकार आलेला आहे? 2. संस्कारक्षम संस्काराचा उगम कोठे होतो? 3. तारुण्यातील मानवाच्या जीवनाचे वर्णन करणारा शब्दसमूह कोणता? 4. दिलेल्या पर्यायांपैकी अचूक पर्याय कोणता?
त्यानंतर 5, उतार्यातील अचूक उपमा असलेले शब्द कोणते? उतारा 13वा, त्यावर आधारित प्रश्न. वसुधाला कितव्या वर्षी लोकसंख्या जागृती पुरस्कार मिळाला? पुढचा, डब्याबाबत नाराज होणारी. तिसरं, लोकसंख्या वाढली की काय होते? 4, वसुधाची आई कोणते काम करायची? आणि 5, असमर्थ ठरणे या शब्दाचा वाक्प्रचार या उतार्यात आला आहे. त्यानंतर उतारा 14वा. बघा, या ठिकाणी एक जाहिरात दिलेली आहे आपल्याला, ती आपण वाचायची आणि त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. बघा, पहिला प्रश्न, श्वसन व्यवस्था सुधारण्यासाठी कोणते योगासन शिकवले जाणार आहे? 2, योगासन वर्गास जाण्यासाठी कोणत्या बाबी आवश्यक आहेत? 3, योगासन वर्गाला जाण्याचे फायदे कोणते? 4, सविताचे वय 18 वर्ष आहे, ती योगासन वर्गाला जाऊ शकत नाही कारण? आणि 5, योगासन वर्गाचा कालावधी किती दिवसांचा आहे? त्यानंतर पुढचा उतारा, मराठी भाषा दिन उत्साहात साजरा. बातमी वाचायची आहे आणि त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. बघा, पहिला प्रश्न, यांचा जन्मदिवस मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर घटनाक्रम लावा. वृत्तांत लेखन कोणत्या जिल्ह्यातील आहे? पुढचा प्रश्न, ठराविक काळानंतर एखादे काम वा पद यापासून कायमची रजा घेण्याची क्रिया, याचा अर्थ वृत्तांत लिहा. वनिता आज सकाळी 8 वाजता शाळेत गेली. तिला शाळेत इयत्ता 5वी ते 7वीचे विद्यार्थी दिसले नाही, कारण? पुढचं, मराठी भाषा निमित्ताने कोणता कार्यक्रम विद्यालयात झाला नाही? त्यानंतर पुढचा उतारा, एक जाहिरात दिलेली आणि त्यावर आधारित प्रश्न, गिर्यारोहणामध्ये खालीलपैकी कोणता अनुभव मिळणार नाही? पुढचं, नागराज पर्वते यांच्या गिर्यारोहक संस्थेतर्फे कोणती संधी उपलब्ध करून देण्यात आली आहे? तिसरं, गिर्यारोहणाची संधी उपलब्ध करून देणाऱ्या संस्थेची नाव टिंबटिंब आहे. पुढचं, सुंदरता, बहार, शोभा या शब्दाचा अर्थ कोणता शब्द वरील जाहिरातीत आला आहे? नाव नोंदणी करणे का आवश्यक आहे? पुढचा उतारा. जाहिरात दिली ती वाचायची आणि त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. पहिलं, मासिक कोणासाठी प्रसिद्ध होणार आहे? कुमारांसाठी. दुसरं, संपादकांनी विद्यार्थ्यांकडून कोणत्या गोष्टी मागवल्या आहेत? लेख, कविता, स्वलिखित कथा, ललित साहित्य. तिसरं, 700 शब्द मर्यादा कोणत्या घटकासाठी आहे? पुढचं, मासिक या शब्दाचा अर्थ. एखाद्या मजकुराचे, चित्रपटाचे संपादन करणाऱ्यांना काय म्हणतात? संपादक. पुढचा उतारा. त्यावर आधारित प्रश्न. टिंबटिंब गुण असणारी व्यक्ती आयुष्यात यश मिळवतात. यशस्वी होण्यासाठी खालील गोष्टींवर नियंत्रण हवे. ही सवय वाईट विचारापासून आपल्याला दूर ठेवते. आणि टिंबटिंब संघर्ष प्रत्येकाच्या आयुष्यात सतत येत असतात, मात्र त्या संघर्षाला धीराने सामोरे जावे. पुढचा उतारा. पुस्तकांना लेखकाने कोणती उपमा दिली? हे पुस्तक आपल्याला अंतर्मुख बनवते. लेखन साहित्याचे प्रकार. उतारात भगवान याचा समानार्थी शब्द परमेश्वर. पुस्तकाकडे या मर्यादित अर्थाने पाहू नये. 20वा उतारा. सगळ्यात कमी तरंग लांबीच्या लहरींचा रंग ओळखा. नंतर जास्त तरंग लांबीचा लहरींचा रंग. घट म्हणजे टिंबटिंब होय. ड्युरासेलचा उपयोग यासाठी करतात. घट यासाठी वापरतात. इंद्रधनुष्याला बालकवींनी दिलेली उपमा. पुढचा उतारा 21वा. लकी या पारिभाषिक शब्दाला पर्यायी शब्द भाग्यवान. त्यानंतर निक आपली दैनंदिन कामे याद्वारे पार पाडतो. चुकीचे विधान ओळखा. पुढचा उतारा 22वा. त्यावर आधारित प्रश्न. जोशी सरांचा पेशा. बरण्या आणि डब्यांमध्ये काय होते? पक्षी व प्राण्यांबाबत लेखकाला पडलेला प्रश्न. 23वा उतारा. आप म्हणजे कुठलेच ध्येय न गाठणारा. जीवन केव्हा सुकर करता येईल? मनाचे चक्र कशाने फिरवले पाहिजे? 24वा उतारा. राखेतून भरारी घेणारा पक्षी. ध्येयपूर्तीसाठी काय करावे लागेल? अणुबॉम्बला बळी पडलेले देश. मातृभूमीला विसरू नका हे सांगण्यासाठी कोणाचे उदाहरण दिले?
25वा प्रश्न, इमारतीच्या गच्चीवरून काय दिसते? दुसरं, नारळाच्या झाडाखाली गाडी का उभी करू नये? तिसरं, उतार्यात आलेली म्हण. चौथं, करवंदाचे करवादने या वाक्प्रचाराचा अर्थ. पुढचा उतारा, नदी सर्च असे कोणाला म्हणतात? उतार्यात बापू शब्द कोणासाठी आला आहे? नव्वदी हा शब्द काय दर्शवतो? 27वा प्रश्न, डॉक्टर आंबेडकर हे टिंबटिंब होते पुस्तकप्रेमी. संत गाडगे बाबांनी टिंबटिंब याचा मंत्र दिला कीर्तनाचा. गाणे हा यांचा श्वास होता. लता मंगेशकर. क्रिकेटमुळे प्रसिद्धीच्या शिखरावर पोहोचलेले सचिन तेंडुलकर. पुढचा उतारा, त्यावर आधारित प्रश्न, विद्यार्थी कशाचे ऑडिट आहेत? दुसरं, नैसर्गिक खेळ कोणते? क्रीडा प्रशिक्षण हा कशाचा उपक्रम व्हायला हवा? 29वा उतारा, आदिवासी मुलाचे नाव काय? गुलाबाची वैशिष्ट्ये, पायाने पंगू आणि डोळ्यांनी अधू असणारी. गुलाब कोणाकडे शिकायला होता? 30वा उतारा, उतार्यातील महान व्यक्तींचे नाव. ग्रंथाला कशाची उपमा दिली आहे? डॉक्टर आंबेडकरांनी यांनी मंत्री असताना धुळीत बैठक मारली. दुर्मिळ म्हणजे? पुढचा उतारा, त्यावर आधारित प्रश्न, कोणता लोकगीताचा प्रकार नाही? लोकसाहित्यातून माणूस या गोष्टी समजून घेतो. लोकगीताच्या लोकसाहित्याच्या माध्यमातून समूह मनाशी नाते जोडणारे. आणि पुढचं, लोकगीताचे योग्य उदाहरण कोणते? 32वा उतारा, त्याच्यातला पहिला प्रश्न, वडाच्या झाडाला पूजण्यासाठी होणारा सण? वटपौर्णिमा. वडाच्या झाडाचे सर्वाधिक योग्य वैशिष्ट्य कोणते? सावली. झाडाला अक्षय वृक्ष असे म्हणतात. ते दीर्घायुष्य असते. वडाच्या झाडाला फुटणाऱ्या पारंब्यांचा उपयोग होतो. सूरपारंब्या खेळता येतात. त्यानंतर 33वा उतारा, चांद्रयान 2 ही मोहीम आखण्याचा हेतू. दुसरं, भारताच्या अगोदर चंद्रावर यान उतरवणारे देश. तिसरं, चंद्रावर फिरणाऱ्या उपकरणास काय म्हणतात? आणि चौथं, चंद्राच्या कोणत्या मार्गावर आतापर्यंत संशोधन झाले नाही? 34वा प्रश्न. 8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा होण्याचे कारण. महिलांनी सुरुवातीला कशासाठी संघर्ष उभारला? महिला व मुलांना त्यावेळी किती तास काम करावे लागे? महिला व मुले कोणत्या उद्योगात मोठ्या प्रमाणात काम करीत असत? पुढचा उतारा. उतार्यात आलेली वेगळी दिंडी कोणती? दिंडीला उतार्यात आलेली उपमा कोणती? जलदिंडीचा मार्ग कोणता? संतांच्या पालख्या यावेळी पंढरपुराकडे निघतात. आणि उतार्यातील नकारात्मक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? 36वा प्रश्न. सूर्यफलाचे वैशिष्ट्य कोणते? मुले कोणत्या फुलबागेत खेळत होती? नयन मनोहर म्हणजे काय? मोह या शब्दाचा अर्थ सांगा. 37वा प्रश्न. जंगलाला दगडाई या नावाने ओळखले जाई, कारण प्राध्यापकांना जंगलात काय शोधायचे होते? उतार्यातील गुंग या शब्दाचा अर्थ. प्राध्यापक जंगलात जाताना कोणती गोष्ट विसरले होते? 38वा उतारा. सचिनला या नावाने ओळखतात. सचिन क्रिकेट खेळाकडे कोणती पावले वळवणारी व्यक्ती? सचिनचे क्रिकेट क्षेत्रात पदार्पणाचे वय. कष्ट या शब्दाचा समानार्थी अर्थ मेहनत. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण NAS मार्फत राष्ट्रीय सर्वेक्षण परख परीक्षा याचे आपण सराव परीक्षा या प्रश्न या पत्रिका या ठिकाणी अभ्यासलेली. अशाच प्रकारचे प्रश्न आपल्याला 4 डिसेंबर रोजी होणाऱ्या परीक्षेमध्ये विचारले जाणार आहेत. म्हणून सर्व उतार्यांचा व्यवस्थित अभ्यास करा. काही अडचणी असतील तर कमेंट करा. Thank you for watching. Please subscribe.